हा, मी विनय कांबळे, इथला सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि इथं स्थिती जवळपास मी 10 ते 15 वर्षापासून इथं रहिवासी आहे आणि आजपर्यंत जे आहे हे जे आपला बगीचा होता, बगीच्यामध्ये याचं सौंदर्यीकरणाचं जे काम होतं, याच्यामध्ये असं बोलण्यात आलं होतं की याच्यामध्ये लॉनची व्यवस्था आहे, याच्यामध्ये झाडं आम्ही चांगल्या दर्जाचे लावू. आणि त्याच्यामध्ये स्थिती अशी आहे, यांचं जे वर्क ऑर्डर झालं होतं 14/3/2024ला झालं होतं 6,86,304 रुपयाचं आणि त्याच्यामध्ये हे देवहर्ष एन्व्हायरमेंटचं जे कॉन्ट्रॅक्टर आहे पवनीचे, त्यांना देण्यात आलं होतं. आता तुमच्या हे मी लक्षात आणून देतो की हे स्थिती जी आहे या गार्डनचं जे सुशोभीकरणाचा मुद्दा आहे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा की एखादं जर झाडं आपल्याला लावायची आहे, त्याच्यामध्ये त्यांना प्रॉपर झाडं लावायची असल्यावर त्याची तयारी करावी लागते. तुम्हाला दिसत असेल की याच्यामध्ये पळसाची झाडं त्या कॅरीमध्ये आणि याच्या कॅरीचं काम किती निकृष्ट आहे हे लक्षात येत असेल. आता आमच्या नगर परिषदकडे एकतर कोणतेही म्हणजे हे नाही, प्रशासकीय बॉडी आहे आणि प्रशासकीय बॉडी असताना जर एवढं अक्षम्य असं दुर्लक्ष असेल तर याच्यामध्ये हा शासकीय पैसा अपव्यय आहे असं मला वाटते आणि हा 100% अपव्यय आहे. आणि याच्यामध्ये जर समजा एवढा मोठा हे आहे तर आता इकडे जर तुम्ही दाखवत असाल, तो कॅमेरा जर दाखवला इकडे आणि कॅमेऱ्यामधून जर लक्षात आणलं लोकांच्या की इथं एवढी मोठी जागा असताना आज जर समजा इथं लॉन लागू शकत नाही आणि लॉनसाठी जागा नाही असं जर समजा कॉन्ट्रॅक्टरचं ओरड असेल तर हा कुठंतरी काय पळवाट काढण्यासारखे मुद्दे आहे. तर असे हे जे प्रशासनाचं जे आहे अक्षम्य असं दुर्लक्ष आमच्या एरियाकडे आहे. आजपर्यंत आमच्या एरियात हेच आम्हाला एक गार्डन असं एक आमची अपेक्षा होती आणि आज प्रशासनाच्या हाती असल्यामुळं प्रशासकीय अधिकारी कोणतेही लक्ष देत नाही.
नमस्कार, मी सतीश चौधरी, माजी बांधकाम समिती सभापती, नगर परिषद उमरेड तथा भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष. मागील एक महिन्याआधी, 1 ते 1.5 महिन्याआधी या संदर्भात माझ्याकडे तक्रार आली. मी स्वच्छता डिपार्टमेंटच्या हेड पाटील मॅडम यांना सीओच्या चेंबरला बोलावलं. तेव्हा मी त्यांना माहितीच्या अधिकारामध्ये संबंधित कामाची माहिती मागितली. 3 तिसरा महिना 2024चा वर्क ऑर्डर एकाच कंपनीला सात कामं, मी सात कामांची माहिती मागितली, त्याच्यातलं हे एक काम. त्या कामाची मी त्यांना फक्त म्हटलं की इस्टिमेटच्या कॉप्या मला दाखवा, इस्टिमेटनुसार काम करायला लावा ठेकेदाराला. आज 2 महिन्याचा काळ उलटून गेला, पाटील मॅडमनी अजूनपर्यंत इस्टिमेटच्या कॉप्या दिलेल्या नाही. मी इथे येत असताना ठेकेदाराला बोललो, म्हटलं संबंधित तुझ्या कामाचा काय आहे? आणि मला तेव्हा सीओनच्या समोर पाटील मॅडमनी सांगितले की वर्क प्रोग्रेसमध्ये आहे. मला तर वाटते कदाचित बिल उचलून मोकळे पण झाले की काय.
असा पण प्रश्नचिन्ह माझ्या डोक्यासमोर उभा आहे. आणि टाळवाटाळवीचे उत्तर पाटील मॅडम देऊन राहिलेले आहे. इथे बघू शकतो, आता मी ठेकेदाराला बोललो, म्हटलं तुझी परिस्थिती काय, तू लॉन नाही लावला, इस्टिमेट नाही दाखवला. तो बोलला की पाटील मॅडमला इस्टिमेट मागितलं, इस्टिमेट द्यायला तयार नाही. म्हणजे ठेकेदाराला जर इस्टिमेट जर हेड ऑफ डिपार्टमेंट देऊन नाही राहिला तर काम कुठल्या प्रकारे चालू आहे? आणि त्यानंतर त्याला म्हटलं इस्टिमेटमध्ये काय, तो बोलला लॉन आहे. कॅरी बघू शकता आपण, एवढी निकृष्ट दर्जाची कॅरी. त्यानंतर लॉन म्हटलं तू लॉनचं काम का बरं नाही केलं, तर भाऊ म्हणते इथे जागा नाही. आता एवढी ओपन स्पेस असताना तुम्ही जर लॉनला जागा नाही बोलता, मग तुम्ही इस्टिमेट कोणत्या हिशोबाने बनवलं? पहिला प्रश्न. जर इथे तुम्ही इस्टिमेट बनवला याचा अर्थ तुम्ही इस्टिमेट हे ऑफिसमध्ये बसून बनवलं. मग इस्टिमेट जर तुम्ही जर जाग्यावर येऊन नाही बनवलं तर मग त्याच्यामध्ये लॉन टाकला कसा? ठेकेदारांनी बघितलं तेव्हा त्याला ही ओपन स्पेस दिसत नाही आहे. आणि अशा प्रकारचे 7 कामांची मी उमरेड शहरातल्या माहिती मागितली. तीर पाटील मॅडमचा हेकेकडपणा आणि त्यांचा तो जनतेला त्रास देण्याचा, आमच्यासारख्या माजी नगरसेवकांना, माजी सभापतींना जर ही या प्रकारे वागणूक देत असेल तर हे अधिकारी उमरेडला लागलेले ग्रहण आहेत. यांना काही लेनदेन नाही, 3 वर्ष काम करतील, ड्युटी करतील, चालले जातील. पण हा उमरेडचा प्रकार, मागे स्वच्छता डिपार्टमेंटचं मी 49 लाखाचं कुत्र्यांचा नसबंदीचा विषय बाहेर काढला होता, त्याचप्रमाणे हा सुद्धा गहन विषय आहे. आणि टळवाटळवीचे उत्तर पाटील मॅडम माझ्यासारख्या माजी सभापतीला जर देत असतील तर सामान्य जनतेला ही त्रासदायक बाब आहे. म्हणून मी नगरपालिकेच्या COंना पण सांगितलेलं आहे की जर या कामांच्या मला माहिती दिलेल्या नाही, हिरवा तलावाचा यांनी 9,89,000 रुपयाचं टेंडर काढलं, काम कंप्लीशन म्हणून दाखवलं आहे, माझ्याकडे त्याची कॉपीसुद्धा आहे. आणि काम काय केलं तर 2 साईडनी झाडं लावले आणि 4 लाईट लावले, 9,89,000 रुपयाचं बिल उचललं. यासुद्धा मी माहित्या मागितलेल्या आहे, पण ही मॅडम द्यायला तयार नाही. म्हणून मी नगरपालिकेच्या प्रशासनाला आणि CO मॅडमला सांगू इच्छितो की मला जर 8 दिवसात तुम्ही या 7 कामांच्या माहिती दिल्या नाही तर मी तुमच्या ऑफिसवर धडक मोर्चा आणणार.
मी जितू गिरटकर, या भागाचे माझी पत्नी माझी नगरसेवक म्हणून कार्यरत होती, तेव्हापासून या कामाचं आम्ही काम टाकलेलं, परंतु ते 2024ला 13 मे 2024ला या कामाचं वर्क ऑर्डर झालं आणि तेव्हापासून हे काम चालतच आहे. मला वाटते काल परवा केलेली भिंत आज तुटलेली आहे आणि काही ठिकाणी प्लास्टरसुद्धा नाही.
काम प्रोसेसमध्ये किती वर्ष राहते, का राहते याचीसुद्धा कल्पना नाही. आणि या शहरात सगळा मनमानीचा कारभार सुरू आहे. कुठल्या एजन्सीला काम होते, कसं होते हे सुद्धा कळत नाही. ऑफलाईन कामे आहेत, कार्यालयाच्या स्तरावरून दिलेले कामे आहेत, त्यामुळे कळतच नाही. आणि आमचे मित्र सतीश भाऊ यांनी माहितीच्या अधिकारात मागितले असता ते सुद्धा द्यायला तयार नाहीत. या पद्धतीचा भोंगळ कारभार या नगरपालिकेत आता सध्या सुरू आहे. त्याच्यावर आम्ही आता आंदोलनाची भाषा भाऊंनी केली, त्या आंदोलनात आम्ही सहभागी राहून या शहराच्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करूच. तसंच तुम्ही बघितलं असेल इथलं काम, त्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी लॉनला सुद्धा जागा नाही. जागा दाखवा साहेब, जागा दाखवून द्या पूर्ण. एवढी मोठी जागा असताना इथे जागा नाही. आवाज येत आहे? एवढी मोठी जागा असताना इथे जागा नाही असे उत्तरं, पडवापडवीचे उत्तरं दिले जातात. अनेक पद्धतीचा भोंगळ कारभार या नगरपालिकेला सध्या सुरू आहे. याचे मायबाप कोणी नाही म्हणून हे या पद्धतीचे करत आहे. कुठे कामा प्रोग्रेस दाखवत आहे तर कुठे काहीच नाही. प्रोग्रेस कामे तरी काय, एक नगद नारायणचे कामं सुरू आहे, या पद्धतीचा कारभार सुरू आहे. या कारभाराबद्दल विरोधात आम्ही आंदोलनाची भाषा आज आमच्या शहराध्यक्षांनी केली, त्या पद्धतीने त्या शहराध्यक्षांना ताकद देऊन इथे आंदोलन केलं जाईल आणि या सगळ्या प्रश्नांची वाचा फोडल्या जाईल एवढीच.